माऊलींच्या पालखीचा विसावा जो आहे तो पुणे स्वारगेट परिसरामध्ये आहे आणि पोलीस कॉलनी या ठिकाणी पाहिलं गेलं तर हजारो वारकरी जे आहेत ते पूर्ण या परिसरामध्ये थांबलेले आहेत विसाव्यासाठी. काही जे काही पोलीस प्रशासनाचे या ठिकाणी अधिकारी आहेत त्यांच्या देखील घरांनी मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी आहेत. आज वारकऱ्यांसाठी हे पूर्ण पोलीस प्रशासनाच्या कुटुंबियांनी वारकऱ्यांसाठी हे घरं त्यांची खुले केलेले आहेत आणि आता वारकऱ्यांसाठी रुचकर पंचपक्वान्नाचं भोजन दिल्याच्या नंतर हे वारकरी माझ्यासोबत आहेत आणि त्याच पोलीस कॉलनीमधल्या PI madam देखील माझ्यासोबत आहेत. प्रथमतः त्यांच्याकडे जातो. ताई, खूप चांगल्या पद्धतीमध्ये सेवा देत आहेत, आम्ही पाहिलंच, कालपासून पाहतोय. नेमकं ही सेवा देत आहेत, काय नेमकं भावना, काय प्रतिक्रिया?
खरं सांगायचं तर आपण वारकरी म्हणजे काय, एक त्यांच्याकडे दुवा दुवा ह्या विचार करते मी. म्हणजे आपण तर डायरेक्ट पंढरपूरला जाऊ शकत नाही किंवा काय. मी मागे आता मला वाटते मी 10 वर्ष झाले होते, त्याच्या अगोदर मी पंढरपूरला गेले होते, तेही आमचा बंदोबस्त लागला म्हणून. स्वतः आपण प्रत्यक्ष जाऊ शकत नाही. अशा वेळेस आम्ही वारकरीच्या मदतीनं आम्ही समजतो की आमचं दर्शन त्यांच्या थ्रू म्हणजे त्यांच्या मदतीने होत आहे, असा विचार करून आम्ही त्यांची मदत करतो. आणि वेळोवेळी मागील आता हीच मदत म्हणून नाही तर आम्ही नाही का प्रत्येक वर्षी, आता मी इथे आली गेले 6 वर्षापासून आम्ही नाही का प्रत्येक वर्षी आमचा इथेच पालखी विठोबा चौक जो मेन चौक असतो त्या ठिकाणी माझा बंदोबस्त असतो. आणि प्रत्येक वर्षी आम्ही काहीतरी त्यांना प्रत्येक ठिकाणी कोणाला हरवलेलं असतात किंवा कधी काहीतरी असतं, अशा वेळेस आम्ही मदत करत असतो. आणि मागच्या वेळेस तर अक्षरशः मी एका वयस्कर महिला होती, तिला मी ती हरवली होती त्यांच्या दिंडीपासून आणि ती दिंडी आमच्या हद्दीतच नव्हती खडकच्या. तर अशा वेळेस ती म्हणे माऊली म्हणे मला थोडी मदत कर. पण म्हटलं आता तुमची मदत कशी करावं, नाव माहिती आहे, काही मोबाईल नंबर नाही माहीत तिला, काहीच माहीत नव्हतं. अशा वेळेस फक्त दिंडी नंबर तिला माहिती होतं. ह्या ह्याच्यावरून आम्ही त्या लोकांचा शोध घेतला, मार्शल, मग मार्शल थ्रू अधिकारी, असे असे करून शोध घेतला आणि त्या माऊलीचा शोध घेऊन त्या दिंडीवाल्यांना सुपूर्त करून दिलं. परंतु ते लोक एवढे खुश झाले आणि त्यांनी माझा व्हिडिओसुद्धा केला. हे पण मला माहीत नव्हतं की व्हिडिओ केलेला आहे मागे म्हणून. नंतर 2-3 दिवसानंतर व्हायरल जेव्हा झाला तेव्हा ती गोष्ट माहीत पडली की त्या लोकांना म्हणजे किती छान वाटलं की आपली स्वतःहून मदत केली. तर अशी काहीतरी लोकांना म्हणजे कोणी हरवलं असेल किंवा आम्ही रांगा लावणे किंवा लोकांना कुठे मदत लागत असेल ते मदत करणे, शोध घेऊन देणे, हे असं आमचं हे आम्ही कर्तव्य करतो की जेणेकरून आपली कुठं ना कुठं देवापर्यंत हाक पोहोचेल, हाच आमचा त्या मागचा उद्देश असतो.
आम्ही पाहतोय काही घरं देखील जे आहेत ते खुले केलेले आहेत तुमच्याच परिवारातील कुटुंबियांनी. त्या दरम्यानच्या काय प्रतिक्रिया आहेत, म्हणजे कसं वारकऱ्यांना ॲडजस्ट करून घेतात तुम्ही? मग समोरचा गॅलरीचा भाग असेल किंवा घरामधला काही ठिकाण असेल.
त्यासाठी आमचे पोलीस सगळे बांधव किंवा आमच्या महिला बांधव सगळे जे असतात ते नेहमी उत्स्फूर्तपणे त्यांना मदत करण्यासाठीच प्रयत्न करतात आणि त्यासाठी ते नेहमी उत्स्फूर्त असतात आणि त्याच्यामुळे आम्हाला असं नाही वाटत की कोणती अडचण होते किंवा काय, असा आमचा कधीच विषय नसतो. कारण की कसं आहे, ते 2 दिवसासाठी येतात, आम्हाला उलट नाही कसं गजबजल्यासारखं वाटतं. मागच्या वर्षी ते जेव्हा वारकरी निघून गेले होते तेव्हा असं वाटत होतं अरे यार, म्हणजे जे आपली किलबिलाट किंवा जे आनंदाचा एक वेगळा माहोल असतो तो माहोल असं गेल्यासारखं वाटतं. सकाळी सकाळी असं निवांत होतं. कारण की आम्ही आता सकाळी आता माझा बंदोबस्त आता जस्ट संपला, आता परत 3 वाजता आम्हाला बोलवलेलं आहे. तर मग जेव्हा सगळे लोक जेव्हा आपल्या हद्दीतून निघून जातात, खडकच्या हद्दीतून निघून जाणार, तेव्हा असं थोडं आपल्याला हां एकदम उदासलेल्यासारखं वाटतं. अशी एक हे असतं आपलं. पण सगळे असल्यानंतर एकदम उत्स्फूर्तपणे सगळं चांगलं वाटतं.
हा पोलीस कॉलनीचा जो भाग जो आहे तो पलीकडला भाग खूप चांगल्या पद्धतीचा आहे, मात्र इकडला भाग जो आहे तो गवत वगैरे उगवले. असं वाटतं का किंवा वारकऱ्यांच्या सेवेसाठी, भले तुमच्या नाही पण वारकऱ्यांच्या सेवेसाठी प्रशासनानं दिंडी सोहळा या ठिकाणी येण्याच्या अगोदरच काहीतरी चांगल्या उपाययोजना करायला पाहिजे, अशी एक भावना म्हणून आहे.
हे तुमच्या मनात आलं, पण त्याच्या अगोदर आमच्या मनात पण आलेलं आहे. पण कसं होतं की हे काही जरी आमची पोलीस क्वार्टर्स असले तरी काही काम जे असतात ते PWDकडे दिले असतात, तर ते त्यांना त्यांचे जो खर्च येतो त्या पद्धतीनेच ते करत असतात. मध्ये जेव्हा कुठे त्यांना निधी मिळतो त्यावेळेसच ते करतात. त्याच्यामुळे आम्हाला पण असं वाटतं की हे लोक जेव्हा येतात तेव्हा त्यांनी प्रशासनाने थोडं जास्त लक्ष द्यायला पाहिजे की पाण्याची सगळी व्यवस्था होऊ शकली पाहिजे किंवा लोकांना राहण्यासाठी एखादे टेंट वगैरे किंवा हे करून दिलं म्हणजे बाहेरून जसं तुम्हाला काहीतरी मदत आणावं लागतं तर ती मदतची गरज पडणार नाही, अशा पद्धतीने केलं पाहिजे हे असं आम्हाला पण वाटतं.
धन्यवाद. खरं तर यांच्या भावना ज्या आहेत ते भावना खूप काही सांगून जातात. काही वारकरी देखील माझ्यासोबत आहेत. काय कशा पद्धतीमध्ये सेवा देतात हे महिला पोलीस?
सेवा देतात, खूप छान सेवा देतात. घरच्यापेक्षा आम्हाला इथं खूप चांगली सेवा भेटते. आतराय नसेल त्यांना आतराय देतात, रूम रिकाम्या करून देतात, पाणी देतात, चहा देतात. सकाळी आंघोळीला आंघोळ करा म्हणतात, बाथरूमला जा म्हणतात. आमची खूप सोय करतात त्या.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर पहिला टप्पा जो आहे तो प्रस्थानाच्या दरम्यान आळंदीमध्ये थांबलात आणि त्यानंतर दुसरा जो आहे तो विसावा इथे स्वारगेटमध्ये आणि पोलीस कॉलनीमध्ये. काय तिथला फरक आणि इथला फरक, काय वेगळं चित्र पाहायला?
नाही, इथं खूप छान वाटलं. तिथल्यापेक्षा इथं खूप आमची सोय झालेली आहे. खूप आमच्या मायमाऊलीनं आमची सोय केली.
खरं पाहिलं तर आणखीन मॅडमकडे जाण्याचा प्रयत्न करू. मॅडम, एक प्रशासन म्हणलं, पोलीस प्रशासन म्हणलं की वेगवेगळ्या चर्चा पाहायला मिळतात आणि आता म्हणजे आज पाहिलेल्या भावना, कालपासून जे भावना तुमच्या पाहतोय सेवा करण्याचे, ते एक वेगळं चित्र पाहायला मिळते, त्याबद्दलच्या काय
म्हणजे पोलिसांच्या की
पोलीस प्रशासनाच्याच म्हणजे खूप काही पॉलिटिकली असतील, काही म्हणलं की पोलीस टार्गेट होतात, पोलीस असे पोलीस तसे, मात्र कुटुंबियांच्या भावना, प्रशासनाच्या तुमच्या पूर्ण स्टाफच्या भावना हे खूप वेगळ्या आम्हाला दिसून आल्या या माऊलीच्या पालखीच्या सोहळ्यादरम्यान.
हां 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 खरं सांगायचं तर कसं आहे, पोलिसांची भावना जी असते ती मदत करण्याचीच असते, परंतु कधी कधी होऊ शकतं पोलिसांकडनं पण कधी माऊलींना त्रास होत असेल किंवा असं होऊ शकतं. कारण कसं आहे की कामाचा पण व्याप खूप असतो, ताण असतो. जसं रात्री 2-2 वाजेपर्यंत ड्युटी करून परत आपल्याला तिथे हजर व्हावं असतं. कधी कधी त्याच्यामध्ये कामाच्या ताणाच्या याच्यामध्ये कधी कोणाला तर माऊलींना त्रास होऊ शकतो, परंतु शक्यतोवर आमचा हाच प्रयत्न असतो की आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
धन्यवाद. या ठिकाणी आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही या परिसरामधून प्रतिक्रिया मिळतील का पुणे स्वारगेट या पोलीस कॉलनीमधून, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र इथं माऊलीमय जसं आळंदीमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळतंय. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅनसोबत पुणे स्वारगेट.